आणि उमेदवार म्हणून तुमच्यासमोर आज मी उभा आहे. लातूर लोकसभेची निवडणूक ही मागच्या दोन टर्ममध्ये ही बीजेपीच्या पारड्यामध्ये सगळ्या जनतेने आशीर्वाद टाकला होता आणि दोन्ही टर्ममध्ये आपण बीजेपीचे उमेदवार निवडून दिलेले आहेत. आणि ज्या पद्धतीनं मागच्या दहा वर्षामध्ये या सरकारच्या माध्यमातून किंवा उमेदवाराच्या माध्यमातून लातूरकरांसाठी निराशापदरी पडली किंवा सर्वसामान्य जनतेसाठी निराशापदरी पडली, ती नक्कीच सर्वसामान्य जनतेला विचार करायला लावणारी आहे. मागच्या पाच वर्षातील उमेदवारांनी तर अक्षरशः लातूरकरांकडं जी पाठ फिरवली आहे पाच वर्षापासून, ती आतापर्यंत फक्त मत मागण्यासाठीच पुन्हा उपस्थिती त्या उमेदवाराची झाली. ही नक्कीच लोकशाहीच्या कुठल्याही तत्वामध्ये न बसणारी गोष्ट आहे असं माझं मत आहे. कारण ज्या जबाबदाऱ्या तुम्ही स्वीकारता त्या प्रामाणिकपणे पार जर पाडत असाल तरच त्या जबाबदारीला न्याय आपणाला देता येत असतो. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही आव्हान केलं होतं निवडणुकीमध्ये जनतेला, मला मत द्या, मी तुमची कामं करेन, सेवा करेन, जे काही शक्य आहे लातूरसाठी करेन, त्यातलं कुठलंही म्हणजे काम किंवा कुठलीही म्हणजे सेवा करण्याचं तिकडंच गेलं, साधं दर्शनही लातूरकरांना ज्यांनी दिलं नाही त्यांनाच पैशाच्या जोरावर जर परत उमेदवारी मिळणार असेल तर नक्कीच हे लोकशाहीला घातक आहे. आपणा सर्वांना या गोष्टीचा जरूर विचार विचार करावा लागणार आहे. कारण लोकशाहीमध्ये स्वतःच्या म्हणजे काम करण्याबरोबरच उमेदवारांनी आपण सर्वसामान्यांनी सुद्धा जबाबदारीनं मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे. लोकशाही मजबूत तेव्हाच होईल जेव्हा सामान्य नागरिक जबाबदारीनं मतदान करेल. कारण जोपर्यंत सामान्य नागरिक जबाबदारीनं मतदान करणार नाही तोपर्यंत ही लोकशाही टिकवणं, लोकशाही जिवंत ठेवणं आणि लोकशाही सक्षम करणं हे शक्य होणार नाही. आजच्या घडीला ज्या पद्धतीनं मागच्या काळामध्ये हे उमेदवार वागले ते नक्कीच सर्वसामान्याला विचार करायला लावणारी बाब आहे. मागच्या काळामध्ये ठीक आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे की शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी काम करण्याची गरज आहे आणि त्यासाठी योग्य उमेदवार तुम्ही निवडून देणं ही आता सर्वसामान्य नागरिकांची, मतदारांची जबाबदारी आहे. जे उमेदवार निवडून गेल्यानंतर पाच वर्ष फिरकत नाही असे उमेदवार जर आपण निवडून दिलो तर आपलं कुठले काम होणार, कुठले प्रश्न मांडणार, कुठल्या गोष्टीला न्याय देता येणार, हा खरा प्रश्न आहे. या माध्यमातून आपण सर्वांना मी सांगू इच्छितो की या जसं आदरणीय अमित भाई यांनी आता सांगितलं की हे लातूर पॅटर्न जे तुम्ही निर्माण केलेला आहे, हा लातूर पॅटर्न नक्कीच हा लातूर पॅटर्न नक्कीच आपणाला विचार करायला लावणार आहे, कारण याच्या मागे अनेकाचे कष्ट आहेत, अनेका अनेकांनी यासाठी आयुष्य झिजवलेलं आहे. एक दोन दिवसात हा पॅटर्न निर्माण झालेला नाही. आम्ही माझं दहावी हे एटी फोरला झालेलं आहे आणि माझी बारावी एटी सिक्सला झालेली आहे. त्या काळात आदरणीय उपासे सर असतील, आदरणीय मांडे सर असतील, आदरणीय हुच्चे सर असतील, या सर्वांनी, जालनापूरकर सर असतील, या शाहू कॉलेजचे सगळे प्राध्यापक मंडळी असेल, दयानंद कॉलेजची सगळी प्राध्यापक मंडळी असेल, बसवेश्वर कॉलेजची सगळी प्राध्यापक मंडळी असेल, ह्या सगळ्यांनी यासाठी म्हणजे कष्ट करत असलेले कष्ट आम्ही अनुभवले आहेत, आम्ही बघितलेले आहेत. म्हणजे ह्या ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव नक्कीच आम्हाला आयुष्यभर राहिलेली आहे आणि या गोष्टीचे ऋण आम्ही गुरुजनांचे कधीच फेडू शकत नाही, अशी माझी पर्सनल भावना आहे. आज वाघमारे सर इथं आदरणीय माझे गुरु इथं उपस्थित आहेत. मला आनंद आहे की आम्ही त्यांचे त्यांच्या समोर काहीतरी चांगला करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचा अभिमान नक्कीच त्यांना सुद्धा वाटावा असं काम आम्ही भविष्यात नक्की करू, एवढी ग्वाही या या निमित्तानं तुम्हाला देतो. यामुळं ह्या नव्या क्षेत्रामध्ये ही नवी जबाबदारी स्वीकारत असताना आपण माझ्या पाठीशी आजपर्यंत जसे खंबीरपणे उभे राहिलात, तसंच ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा जात असताना तुम्ही मला साथ द्या. मी तुमच्यासोबत याच्या पुढच्या आयुष्यात नक्कीच काहीतरी चांगलं करण्यासाठी चोवीस तास उपलब्ध राहील, एवढी ग्वाही या निमित्तानं देतो. आणि आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. स्वामी सर आणि बाकी सर्व सर्व संयोजक मंडळी यांचेही आभार विशेष मी या निमित्तानं मानतो. आणि मला सुद्धा त्या निलंग्याच्या सभेला जायचं असल्यामुळं तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठ, सुसंवाद बैठक, लातूर कोचिंग क्लासेस संघटना व खाजगी उपस्थित संघटना. आज आपण आज खूप आनंद होत आनंद वाटतोय की कारण खूप दिवसानंतर एक शिकलेला माणूस, आपला माणूस, ज्याला शिक्षणाची जाणीव असणारा माणूस एक नेता म्हणून स्टेजवर डॉक्टर, लातूर म्हणजे डॉक्टरची फॅक्टरी, इंजिनियरची फॅक्टरी याची ओळख आहे. आणि असं आज व्यक्तिमत्व आपल्याला एक उमेदवार म्हणून आपल्याला राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने दिलेला आहे, आदरणीय अमित भैयांनी दिलेला आहे आणि खूप चांगलं पॉझिटिव्ह वातावरण आहे. आम्ही तर नेहमी आदरणीय आमचे जोशी सर म्हणल्यासारखं काही अडचणी आल्या की आम्ही सगळे कोचिंग क्लास अमित भैयाकडे जातोच. आम्हाला ते वेळ देतात, स्पेशली बोलवतात, आमचे प्रॉब्लेम लगेच फोनवर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात. त्यांची मदत तर आहेच आम्हाला सगळ्यांना आणि हीच आपली सगळ्यांची आता हे परतफेड करण्याची पद्धत की आपण त्यांना, त्यांनी आपल्याला काय मदत करावी आणि आपण त्यांना परतफेड करावा, हा याच्या मागचा हेतू असतो. ही सुसंवाद बैठक म्हणजे इथं आज कोचिंग क्लासेस आमची मोठी संघटना आहे. तसं पाहिलं तर आता आदरणीय सर म्हणल्यासारखं आमचे राजमाता जिजामाचे आदरणीय सर म्हणल्यासारखं सर म्हणले की एक एक माणूस आपण आता इथून पुढे पुढचे दोन ते तीन दिवस मला असं वाटतंय सगळ्यांनी आपल्याकडे कर्मचारी आहेत त्यांना तर सांगायलाच पाहिजे, तर आपल्या पालकांना पण पर्सनली आपण सांगायला पाहिजे. एक सुशिक्षित व्यक्तिमत्व आपल्याला लातूरला खासदार म्हणून मिळत आहे, आपण हक्कानं त्यांच्याकडे जाऊ शकतो, त्यांना बोलू शकतो, आपला माणूस आहे. मला वाटत नाही काळगे साहेबाला भेटल्यानंतर कुणी त्यांच्या विरुद्ध जाईल म्हणून, फक्त त्यांनी पोहोचायला पाहिजे त्या त्या दारापर्यंत. व्यक्तिमत्व व्यक्ती म्हणून ते चांगलं त्यांचं व्यक्तिमत्व आहे, त्यांनी कामही चांगलं केलंय. मागच्या बावीस पंचवीस वर्षापासून लातूरकर सेवा ते करत आहेत. कित्येक कित्येक गरिबांना ते मी स्वतःही कित्येक गरिबांना पाहिले की त्यांनी मोफत ऑपरेशन केले. त्यांनी खूप म्हणजे कुणाकडे फीस नसले तर ठीक आहे नंतर द्या, काही हरकत नाही, असं कित्येक लोकांना ते मदत करत असतात. मी मी जवळून त्यांना पाहिले आणि नक्कीच साहेब आपण निश्चित राहा, आम्ही सर्व कोचिंग क्लासेस संघटना आणि वसतिगृह संघटना आपल्या सोबत आहोत. आमचे मित्र आदरणीय सुरेश सरांनी खूप चांगले मुद्दे मांडले. आम्ही खरंच सर मी कोट्याला जाण्याचा योग आला. लातूरला मला सांगावं असं वाटतं लातूरचा मोठा प्र-, प्रखर प्रकाश कुठून पडतो तो या उद्योग भवन किंवा या एरियातनं पडतो. कारण कुठल्याही कुठल्याही शहराची ओळख कुठून होत असेल एज्युकेशन हब पासून. लातूर असं एज्युकेशन हब आहे इथं आपल्या सगळ्यांना काम करायला मिळते, मी भाग्य समजतो. आपण तर आपण उशीर आलो, पण याच्या आधी खूप लोकांनी आमचे जालनापूर सर असतील, आमचे उपासी सर असतील, आमचे बी बी कुलकर्णी सर असतील, मांडे सर असतील, या लोकांनी एक पॅटर्न तयार केला. आपण फक्त शिकवत आहोत, आपण सर्व यांचे विद्यार्थी आहोत. या लोकांनी खूप मेहनत करून उभा केला आणि आपण त्याच्या आज फळं फळं खात आहोत आपण सगळेजण, मला असं वाटतंय. आणि इतकं चांगलं लातूरला म्हणजे विजयाची परंपरा आहे, एका यशाची परंपरा आहे. असं मला असं एक म्हणजे मला इथं आवर्जून सांगावं असं वाटतं, लातूर असं एक महाराष्ट्रात गाव नसेल, एक गाव नाही, मी मागं आम्ही सर्वे केला होता, एक गाव नाही जिथं लातूरचे डॉक्टर नाही आहेत. आणि कमीत कमी फाईव्ह पाच पाच दहा डॉक्टर आहेत. म्हणजे एक मला असं असं गाव असतंय का कुठे भारतामध्ये? अहो एक पुण्यासारखा रोड आपल्याकडे नाहीये. त्यामुळे विचार केला तर आदरणीय सरांनी खूप व्यथा मांडली, आदरणीय स्वामी सरांनी व्यथा मांडली की इथं आपल्याकडे पाच ते सहा हजार विद्यार्थी राहतात आणि आपल्याला अं, साधा रोड मिळत नाही. नगरसेवक जाधव सर गेल्यापासून तर सगळं ते म्हणजे त्यांनी बी आपलं म्हणजे म्हणजे एकदम मग आणि मला असं आवर्जून सांगावं असं वाटतं की खरंच मी कोट्याला गेलो होतो. कोट्याला अक्षरशः या ते शहर कसं वाढेल म्हणून सगळं सगळे तिथं गावातले लोक म्हणजे सगळे स्पेशली राजकारणी, आपण किती जरी भेट दिल्या काही जरी केलं तर ते आणि साहेबांच्या एका अमित भाई यांच्या मनात आदरणीय काळगे साहेब निवडून येणारच आहेत, त्यांच्या का पूर्ण ते काम होणार आहे. तर मला वाटतं आपण या व्यक्तिमत्वाला आपण खरंच मदत करायला पाहिजे. एक आपल्याला आपण हक्कानं त्यांच्याकडे जाऊ शकतो, आपल्या अडचणी मांडू शकतो, असा आपल्याला माणूस मिळतो. कारण कोट्यामध्ये या क्लासहून त्या क्लासला जाण्यासाठी ब्रिज आहे सर, म्हणजे मुलांना अडचणी येऊ नये म्हणून. या एरियामधनं आपण जर आम्ही मागे कॅल्क्युलेशन केलं या एरियात म्हणजे एज्युकेशन या कोचिंग आणि या एरियात किती गव्हर्नमेंट टॅक्स जातो, खूप मोठा टॅक्स जातो, जवळपास शंभर सी आरच्या पुढे टॅक्स जातो. मी प्रूव्ह करून दाखवू शकतो त्या गोष्टी सगळ्या. तर मला एवढा मोठा टॅक्स देऊन जर इथं रोड होत नाही, एक म्हणजे दहा वर्ष झालं, म्हणजे थोडं अमित भैया असते तर खूप आणखी चांगलं बोलता आलं असतं. भैयाने थोडं लक्ष द्यावं, कारण आमच्या मी आज कोचिंग संघटनेला फोन केला, इब्राहिम भैया, तर तुम्ही फक्त एकदाच फोन करा फक्त भैया येताना, पुन्हा येत ना भैया आपल्याकडं. म्हणजे असं म्हणले मी नाही, आता आपल्याकडं काळगे साहेब भैयाला आपण नक्कीच भेटूच आहोत, प्रसंग घेऊन त्यांना सांगू आपल्या अडचणी आपण नक्कीच, कारण या गोष्टी खूप जाधव सर खूप, मी काही आता बसल्या बसल्या खाली फोन करत होतो की सर पण आपले किती अडचणी आपल्याकडे, तर तुम्ही बोला की तुम्ही बोला होतोय. आता हे एवढं सोपं काम नाही. आदरणीय भैया बी लक्ष देतील इथून पुढे चांगल्या प्रकारे, कारण लातूरची ओळख एज्युकेशन आहे. मला असं वाटतंय आता कॉन्व्होकेशन प्रोग्रामला मला बोलवलं म्हणजे प्रायव्हेट कोचिंग मध्ये मी एक मास आहे, म्हणजे आपण आपण मी म्हणजे आपण सगळेच आहेत लातूरकर. मी कोण आहे मला सांगा, लातूरच्या मातीने मला मोठं केलंय, तर लातूरच्या मातीचे उपकार कधी फिटणार नाही. तर मला कॉन्व्होकेशन प्रोग्रामला चीफ गेस्ट बोलवतो G M C government medical college कोल्हापूरला. तर मला सांगा, हा सगळ्या लातूरकरांचा खूप मोठा सन्मान आहे, आपल्या सगळ्यांचा सन्मान आहे. मला असं वाटतं इतकं लातूरची ताकद आहे. तिथं जेव्हा मी कॉन्व्होकेशन आम्ही सेरेमनीमध्ये सत्कार करतो, मी विद्यार्थी विद्यार्थी किती विद्यार्थी पाहिले मी, तर जवळपास बत्तीस विद्यार्थी लातूरचे, थर्टी टू स्टुडंट्स एका गव्हर्नमेंट जीएमसीला. म्हणजे असं लातूरची ताकद आहे, हे खूप मेहनतीनं पॅटर्न उभा राहिला आहे. आता आपल्या सगळ्यांचंही खूप कर्तव्य, हॉस्टेल संचालक आणि क्लास संचालक आपण नाण्याच्या दोन बाजू आहोत. आपण सगळे खूप मेहनत करत आहोत, आम्ही चांगलं शिकवलं, तुम्ही चांगलं एन्व्हायरमेंट प्रोव्हाइड करत आहोत. काही काही लोकांना आमच्या कोट्या सरांनी बाहेर ब्रांचेस काढल्या का हॉस्टेल होतील का, तसं नाही, खूप वाढतील. माझं वाक्य लक्षात ठेवा, फक्त आपण रिझल्ट देऊया. रिझल्ट नाही दिलो मग आपण जर ते वातावरण नाही दिलं तर मग प्रॉब्लेम येईल. मी तर तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो, ज्यावेळेस ॲलिन क्लासेस बाहेर चालला होता, आम्ही बारकाईने अभ्यास केला, फक्त ॲलिन कोट्याला जवळपास फक्त एक लाख संख्या असायची पूर्ण धरली तर, आज जवळपास दहा लाख संख्या आहे कोट्यामध्ये. कारण बाहेर आता मी बघतोय ज्या पुण्यामध्ये ज्यांच्या बिल्डिंगमध्ये आम्ही क्लास घेतो त्यांच्या मुलं लातूरमध्ये आहेत. ते तुम्ही कुठे शिकवता? मी फक्त लातूरला शिकवतो, इथं आहे. कोल्हापूरचे जे आमचे शहरात आहेत तिथे लातूरला येतात, मग त्यांना तेही माहीत झालं ज्यांना माहीत नव्हतं तेही. फक्त आपल्याला फक्त रिझल्ट द्यावा लागेल, खूप मेहनत करावं लागेल आणि आदरणीय काळगे साहेबांना मदत करावी लागेल. आपण हाताने जाऊ शकतो असा आपल्याला साहेबांनी, अमित भैयांनी असा माणूस आपल्याला दिलाय. मला असं वाटतंय नक्कीच आता जाधव सर आहेत, पुढे आपले माणूस आता आहेत आणखी, त्यांना आपल्याला मदत करायची आहे. हक्काने ज्यांच्याकडे त्यांनी फोनवर कारण तो स्वतः शिक्षक माणूस आहे, प्राध्यापक माणूस आहे, आपल्या व्यथा तो ओळखू शकतो. कारण हे सगळे बाबा हे चाकरीबद्ध माणसं आहेत, हे एकदा बोलले की मागं सरकणारे माणसं नाही आहेत. हे म्हणजे एक बोलायचं एक करायचं नाही. आम्ही आम्ही सगळे तुमच्यासोबतच आहोत, आम्ही आपलेच आहोत. तुम्ही असंच आपण कार्य करत राहावं. रेणुका माता, पांडुरंग भगवान, आई तुळजाभवानी माता आपल्या असेच आशीर्वाद देऊ. आपली आपण जीवनात खूप आपल्याला लातूरकरांची आपल्या आपल्या सेवा व्हावी हीच इच्छा व्यक्त करतो आणि आम्ही एवढं आश्वासन करतो सगळ्याच्या वतीनं आम्ही आपल्यासोबत आहोत, आपण निश्चिंत राहू. Thank you so much.